नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गॉडगिफ्ट एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड आणि SN productions निर्मित तेजश्री अडिगे व नितीन वैद्य प्रोडक्शन्स प्रस्तुत नात्यातला दुरावा दूर करणारी गोष्ट बिन लग्नाची गोष्ट या नातेसंबंधांवर आधारित बहुचर्चित चित्रपटाचा प्रीमियर शो पुण्यातील सिटी प्राईड कोथरूड येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रीमियर शोसाठी बिनलग्नाची गोष्ट चित्रपटाचे निर्माते व प्रस्तुतकर्ते नितीन वैद्य, प्रस्तुतकर्त्या व नृत्य कला मंदिरच्या संचालिका तेजश्री अडिगे, चित्रपटाचे दिग्दर्शक आदित्य इंगळे, अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ, अभिनेते उमेश कामत, अभिनेत्री प्रिया बापट, सिनेमाटोग्राफर अमोल साळुंके आदी चित्रपटातील कलाकार व तंत्रज्ञ उपस्थित होते. नृत्य कला मंदिरच्या संचालिका तेजश्री अडिगे यांनी चित्रपट क्षेत्रात पहिलेच पाऊल ठेवले असून वेगळ्या धाटणीचा व आजच्या लग्न व्यवस्थेवर प्रकाश टाकणारा एका आगळ्या वेगळ्या चित्रपटाच्या त्या प्रस्तुतकर्त्या आहेत. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध चित्रपट निर्माते नितीन वैद्य यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून या चित्रपटात निवेदिता जोशी सराफ, उमेश कामत, प्रिया बापट, सुकन्या कुलकर्णी, संजय मोने या कलाकारांनी आपल्या भूमिका साकारल्या आहेत. हा चित्रपट 12 सप्टेंबर 2025 पासून सर्व महाराष्ट्रात व विदेशात प्रदर्शित झाला असून या चित्रपटास संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार प्रतिसाद मिळत असून सर्व शो चित्रपटाचे हाऊसफुल झाले आहेत.
नमस्कार. आज आमचा चित्रपट बिनलग्नाची गोष्ट रिलीज झाला आहे. पूर्ण भारत आणि भारताबाहेर सुद्धा हा यूथ आणि आजच्या पिढीसाठी अत्यंत मार्मिक आणि एक चांगला संदेश देणारा चित्रपट आहे. माझ्याबरोबर आजच्या पिढीची आणि आमच्या पिढीच्या पण लोक आहेत आणि सगळ्यांना तो आवडला आहे. आणि तुम्ही ज्यांनी आता माझा इंटरव्ह्यू बघाल आणि सगळ्यांनी येऊन चित्रपटगृहात त्या चित्रपट बघा, कारण उमेश कामत आणि प्रिया बापट ही दोन पूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी, ज्यांनी 12 वर्ष काम केलेलं नव्हतं चित्रपट, मोठ्या चित्रपट ह्याच्यामध्ये, त्यांनी आता ह्याच्यामध्ये परत पदार्पण केलेलं आहे. आणि डॉक्टर गिरीश ओक आणि आपल्या निवेदिता सराफ यांची पेअर जी सगळ्या महाराष्ट्राला आवडते, अशा दोन उत्कृष्ट पेअर आणि त्यांचा अभिनय हा अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. आणि प्रत्येकाच्या घराघरातली गोष्ट आहे, प्रत्येक कॅरेक्टर आम्हाला रिलेट करतं, असा हा खूप छान चित्रपट आलाय बिन लग्नाची गोष्ट, आणि सर्वांनी पहा. धन्यवाद.
आणि मी प्रेझेंटर आहे. मला माझा हा पहिला चित्रपट प्रेझेंटर म्हणून आहे. याच्या आधी मी चित्रपट क्षेत्रात अनेक विविध कामं केली, पण ॲज अ प्रेझेंटर, प्रोड्युसर आणि माझं हे पहिलं पदार्पण आहे आणि मी खूप अभिमानाने सांगू शकते की माझं करेक्ट याच्याबद्दलचं डिसिजन आहे, कारण मराठी चित्रपट हे घराघरात पोचले पाहिजेत. माझ्याच अनेक मराठी मैत्रिणी लोक आहेत जे बघत नाहीत चित्रपट, त्यांनी चित्रपटगृहात येऊन बघितले पाहिजे. महाराष्ट्राचे प्रोड्युसर जगले पाहिजेत. आमच्या काही मित्रांनी गेल्या वर्षी आत्महत्या केल्या, पण असं अजिबात घडायला नाही पाहिजे आणि असा चित्रपट प्रत्येक ठिकाणी पोचला पाहिजे.
मी डॉक्टर ऋतुजा जगताप. तेजश्री अडिगे मॅममुळे मी परत डान्स थ्रू इकडे आले आणि मॅडमने मला एक संधी दिली आणि मी मुद्दामून आज अटायर चूज केलाय मूवी बघायला यायला आणि आम्ही मॅडमची प्रसिद्धी करतोय. मला या मूवीने इतके चेंजेस दिले की मी माझ्या आईला अजून समजून घेऊ शकते आणि आज आमचं नाते बॉन्डिंग होऊ शकतं. आणि मी नक्कीच हा रिकमेंड करेल की प्रत्येक मुला मुलींनी हा येऊन बघितला पाहिजे आणि लग्न का केलं पाहिजे ह्याच्यावर आज विश्वास बसला.
प्रोड्युसर म्हणून कायम टेन्शनच असतं, भीतीच असते आणि ती अजूनही वाटते, कारण आत्ताच सिनेमा रिलीज झाला आहे, लोकांचा खरं तर रिस्पॉन्स चांगला, त्यामुळे थोडीशी भीती कमी झाली. पण हे सगळं जेव्हा बॉक्स ऑफिसवर यशस्वी होईल तेव्हाच मला खरं तर त्याच्याबद्दल जास्त बरं वाटतं.
तेजश्री मॅडम पहिल्यांदा प्रेझेंटर आहेत, कसं वाटतंय म्हणजे तुम्ही?
तेजश्री मॅडम असल्यामुळे खरं तर मी सिनेमा रिलीज करू शकतो आणि हा विनोदासाठी म्हणत नाही आहे, ते खूप मनापासून म्हणतो, कारण त्यांनी मला स्वतःहून जेव्हा सांगितलं की त्यांना सिनेमामध्ये काही सहभाग करायचा आहे सिनेमा निर्मितीमध्ये, तेव्हा मी त्यांना म्हटलं की अशी अशी फिल्म आहे, तुम्ही एकदा बघा, तुम्हाला जर फिल्म आवडली तर आपण या सिनेमावरचं काहीतरी करू शकतो, निर्मितीच्या रिलीजच्या याच्यामध्ये कामामध्ये आपण एकत्र येऊ शकतो. त्यांनी ती बघितली आणि त्यांना आवडली आणि सुदैवाने त्यांनी हो म्हणलं आणि त्या लगेचच कुठलीही अट न घालता माझ्याबरोबर त्या जॉईन झाल्या आणि त्यांच्यामुळे खरं तर मी खरंच खूप काय म्हणतात ना की काय कुठलंही टेन्शन न घेता, कुठलंही शंका कुशंका न मनात येता त्या आल्यामुळे मला खूप छान काम करता आलं.
But this is his efforts, कारण I know him since last 20 years. मी त्यांना 20 वर्षाहून जास्त ओळखते आणि मी त्यांचं काम बघितलं आहे. म्हणजे right from beginning of video अल्बम्सपासून का होईना, 2003पासून सातत्याने I know की हे काहीतरी करतायत तर चांगलंच करतायत. म्हणजे वळू सारख्या चित्रपटामध्ये ते सहभागी होते प्रोडक्शनला. सो I know ह्यांनी काही आणलं तर ते कुठे फेक किंवा उगीच काहीतरी करतोय म्हणून नाही करणार, एक चांगलं. परत त्याबद्दल काही शंकाच नव्हती. जेव्हा मी चित्रपट बघितला तेव्हा म्हणजे काही नाही म्हणायला जागाच नव्हती. एवढा उत्कृष्ट चित्रपट, एवढी उत्कृष्ट संहिता, छान पद्धतीने सादरीकरण, त्यामुळे I think आम्ही सक्सेसच्या दिशेने जातोय आणि आपण जाणार आहोत. I am very very positive about it. Thank you.
मी स्वरूपा बडगुजर, तेजश्री मॅमची स्टुडंट. त्या माझे डान्स गुरु आहेत आणि हा मूवी त्यांनी प्रोड्यूस केला आहे, त्यामुळे आम्ही आलो बघायला. पण 100% मी या पिक्चरला देईल फुल ऑन पॅकेज, म्हणजे acting, story, drama, comedy, everything was there. Must watch movie. सगळ्यांनी येऊन थिएटरमध्ये बघा.
नमस्कार, मी वीणा भोसले.
मला हा मूवी खूप आवडला आणि खूप टच झाला. एक आईचं आणि मुलीचं जे नातं असतं ते थोडं नव्याने कळून आलं आणि अक्षरशः काही क्षणी डोळ्यात पाणी आलं होतं. खूप हृदयाला स्पर्श करणारा मूवी आहे आणि तुम्ही सगळे खूप एन्जॉय कराल. बस मी हेच सजेस्ट करेन की सगळ्यांनी नक्की हा मूवी चित्रपटगृहामध्ये येऊन बघा. सगळ्यांनी नक्की बघा बिन लग्नाची गोष्ट.
I am not a native Marathi speaker, but this movie means a lot to me because this is produced by my ma'am. And मेरी मैम ने बहुत ज़्यादा मेहनत की है मूवी के लिए. She had a lot of expectations and seeing the movie that सबने इतना एंजॉय किया है, इतना अच्छा movie, I feel so proud of her and I proudly say that I'm a student of her and thank you so much guys for everything.
मस्त मस्त, खूपच सुंदर,
खूपच भारी, क्लास 1 मूवी.
कसं वाटलं?
खूप खूप छान पिक्चर आहे, सगळ्यांची कामं खूप सुंदर झालेली आहेत. मी हे सांगणार आहे.
कसं वाटलं? कसं वाटलं?
खूपच मॅच्युअर आणि खूपच सुंदर काम आहे आणि सगळ्यांनी बघावा.
कसं वाटलं?
तरुण पिढीची गोष्ट, लोनलीनेस सिंड्रोम फार सुंदर हे केलेलं आहे. आताच्या तरुण मुलांना हेच सगळं वाटतं. खूप सुंदर सगळ्यांची कामं झाली.
कसं वाटलं?
अतिशय अप्रतिम चित्रपट आहे. नव्या काळामध्ये निर्माण होणाऱ्या नातेसंबंधांच्या प्रश्नांना अतिशय अप्रतिमरित्या मांडणी केलेला चित्रपट आवर्जून बघावा असा आहे. अभिनय, दिग्दर्शन आणि मुख्य म्हणजे त्याचे संवाद अप्रतिम. ऑल the best सगळ्यांना.
कसं वाटलं?
अप्रतिम सिनेमा आहे. एक नात्यांवरचा अतिशय हळूवार आणि भावनेला स्पर्श करणारा, सगळ्यांची कामं उत्तम आणि खूप छान लिहिलं आहे. मला असं वाटतं की या इमोशन्सला पण या अशा प्रकारच्या विषयाची फार गरज आहे. अप्रतिम सिनेमा, सगळ्यांनी.
नमस्कार, मी केतकी पांडे. रडता रडता हसायला लावलं आणि खूपदा हसता हसता रडायला लावलं, तरी थिएटरलाच येऊन बघावा असा सिनेमा आहे, कारण घरच्या उजेडात रडता येत नाही. प्रत्येक नात्यावर म्हणजे प्रत्येकाला आपला अँगल सेट केल्यानंतर आपलं नातं कोणत्या तरी एका जोडीमध्ये दिसेल आणि आपले स्वतःचे पण नाते म्हणजे त्याचा एक सूर सापडू शकेल. Must watch.
मी अविनाश अडिगे, तेजश्रीचा नवरा. सो या चित्रपटाच्या निमित्ताने तेजश्री पहिल्यांदाच मराठी चित्रपटसृष्टीमध्ये प्रेझेंटरच्या नात्याने आली आहे आणि हा एक अतिशय खूप चांगला चित्रपट आहे, छान विषय आहे आणि आजच्या काळासाठी प्रत्यक्षात समाजात जे घडतं ते लोकांसमोर आणण्याचा हा प्रयत्न आहे.
असं म्हणायला नाही पाहिजे की हा फक्त क्लासेससाठीचा पिक्चर आहे, कारण स्टोरीमध्ये गाणी नाहीत किंवा धांगडधिंगा नाही, पण हा सगळ्यांनी पाहावा, सगळ्या जनरेशन्सनी पाहावा असा सिनेमा आहे. आणि तेजश्री अनेक नवे नवे उपक्रम करत असते, त्यातला आता हे एक नवीन पाऊल आहे आणि त्याच्यासाठी तिला शुभेच्छा. आणि यापुढे अजून नवीन नवीन गोष्टींमध्ये ती सहभागी करेल आणि त्यात पण यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.